मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी कारवाईला वेग आलाय. पोलिसांनी आतापर्यंत एकूण 9 आरोपींना अटक केली आहे. कृष्णा आंधळे एकमेव आरोपी फरार आहे. फरार आरोपीचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. दरम्यान अटकेत असलेला आरोपी वाल्मिक कराडच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसतायत. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडनं पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवरून संवाद साधला होता, अशी कबुली काही दिवसांपूर्वी विष्णू चाटे यानं दिली होती. आता या प्रकरणात वाल्मिक कराडभोवती कारवाईचा फास आणखी घट्ट होण्याची शक्यता आहे. खरं तर वाल्मिक कराडसह विष्णू चाटे आणि इतर आरोपींवर पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. कंपनीचे मॅनेजर शिंदे यांनी याबाबतची तक्रार दिली होती. वाल्मिक कराडनं आपल्याला फोनवरून खंडणीसाठी धमकी दिल्याचा दावा त्यांनी केला होता. विष्णू चाटे यानं 3 नोव्हेंबर रोजी आपल्याला फोन केला होता. याच फोनवरून अण्णांशी बोला असं विष्णू चाटेनं सांगितलं होतं. दरम्यान आज वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासले जाणार आहेत. वाल्मिक कराड यानं खंडणी प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याच्या फोनवरून पवनचक्की कंपनीच्या मॅनेजरला 2 कोटींची खंडणी मागितली होती असा आरोप आहे. या प्रकरणी कंपनीच्या अधिकाऱ्यानं गुन्हा दाखल केला होता. विष्णू चाटे यानं देखील वाल्मिक कराडचं फोनवरून बोलणं झालेले कबुली दिली होती. याच प्रकरणात आता वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासले जाणार आहेत. खात्रीलायक सूत्रांनी याबाबतची माहिती दिली आहे. विष्णू चाटे याचा मोबाईल आज CID चौकशीसाठी ताब्यात घेतला जाणार असल्याची माहिती आहे. शिवाय पोलिसांकडून विष्णू चाटे याच्या घराची झडती देखील घेतली जाऊ शकते. पवनचक्की कंपनीला मागितलेली 2 कोटींची खंडणी आणि सरपंच हत्या प्रकरण या दोन्ही गुन्ह्यांचे कनेक्शनही तपासले जाणार आहेत. या दोन्ही प्रकरणांचं एकमेकांशी कनेक्शन असल्याचं पुढे आलं तर निश्चितच वाल्मिक कराडच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news 24.